तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपली सकाळ झाली नव्या सूर्योदयाने. शेतकरी मित्रांनो, आपल्या 100 दिवस 100 ब्लॉग चॅनलचा जे काही टार्गेट आहे ते आपण दररोज पूर्ण करावं. तर शेतकरी मित्रांनो, आता डायरेक्ट मी निघलो आहे आपल्या शेळीसाठी चारा आणायला, कारण की चारा आणणे, कारण की आभाळ यायले आज, झडीचं वातावरण दिसायले, पाऊस बी खूप दिसायला पहा. त्याच्यामुळे मी चारा आणण्यासाठी गेलो. नेमका कहाचा चारा आणावा तेच कळेना गेलं, पण कसं तरी इकून तिकून करून चारा घेतला. मग काय, नीट घरी निघलो आणि चारा अडकवायचा आता शेळीला खाण्यासाठी. पण शेळी पहा कशी तिथून इकडे लक्ष देऊन टक लावून पाहायली, कारण की तिला माहिती आहे आपल्यासाठी चारा आणला. पहा आता कशी आवडीने खायला. आता इथे दिवसभर ताण नाही, आता चारा म्हणजे ताण झालं, पण जे दोन आपले जे काही आदिमानव आहेत त्यांच्यासाठी खायचं राहिलं होतं, ते पहा कसे पाहायला आपल्याकडे. मग नवे कपडे घालून फाट्यावर गेलतो, फाट्यावरून आलो वापस, डबल बैल नेऊन बांधला खाण्यासाठी, कारण की मला आता यायचं खायला नाही बांधलं तर हे करीन. पहा कसं खायले. आपल्या वड्याला छायलं पण खूप मोठं आहे पहा, खायला हिरवं गार समजा आहे. नेऊन बांधायचंच काम आहे, नेऊन बांधला बैल. चला म्हणलं आता मोटर लावून येऊ एकदा, कारण की विहिरीच्या भोवताल समजा पाणी साचलं होतं पावसानं. तर मग निघलो मोटर लावायला आपल्या हल्दीतून. डायरेक्ट मोटर लावायची आणि पाणी डायरेक्ट वड्याला काढायचं. हल्दीत बी तणकट झाले आपल्या, आता निंदावं लागतं या ठिकाणात. आपला कापूस पहा मित्रांनो, परवा दिवशी ज्याला खत टाकलंय तेव्हा ब्लॉग काढीना गेलो, पण आता आपण 175 दिवस ब्लॉग करण्याचं कंटिन्यू चॅलेंज घेतले, जे की आपण पूर्ण करणार आहोत. तर मित्रांनो, हे ब्लॉग आपला दुसऱ्या दिवसाचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ब्लॉग चॅनल सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मग काय, जवळजवळ गेलो विहिरीच्या, विहिरीचं स्टार्टर खोललं आणि लाईनचा झटका गिटका बसायला पाहिलं, स्टार्टरचं बटन दाबलं. पहा आता बटन दाबल्यानंतर यात तीन लाईट लागले तर म्हणजे की लाईन ओके आहे. मग आता पहा लगेच पाणी वरती मोटर, पहा आपली मोटर लगेच पाणी सोडते. फुल विहीर भरली म्हणून विहिरीतलं पाणी आपल्या वड्या नाल्याला काढून देण्याचं रिटर्न काम चालू. कारण की जर पाणी लई झालं तर मग आपलं हे सोयाबीन एक नंबर आलेलं आहे, ते सोयाबीन समजा खराब होऊन जाईल, म्हणून पाणी विहिरीच्या बाहेर काढायला. मग जाऊ लागलो वापस. पण वापस जाता जाता मला कळालं की इथे हे भुंगे का म्हणून आहेत, कारण की हे भुंगे खूप खतरनाक आहेत. हे पहा, हे आंब्याच्या झाडाच्या पुढे जरा गेलं की नुसते भुंगे हिंडायत, ते जे की कापसावर बसायत, कापसाच्या फुलातला मध खायलेत. नुसते भुंगे तुम्हाला दिसत असताना बारीक बारीक. मग आलो आपल्या हल्लीकडे, कारण की बैल चारा म्हणलं जरासा आभाळ मागून येतच आहे. हे पहा, अशा प्रकारे आभाळ चालूच होतं. मग बैल सोडा चारायला, चारा सोडल्यानंतर बैल खाऊ लागला. त्यात मी म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा, पण काय करता, व्हिडिओ काढायला टाईमच भेटना गेला. मग हे पाहू शकता आपली हळद तर हिरवीगार आहे आणि हे मागं आभाळ पण एक नंबर झाले, फक्त तुम्हाला फोनमध्ये दिसेना झाले. तर मित्रांनो, कसं आपले ब्लॉग एक नंबर आहेत काय? मग घरी आलो, बैलाला संध्याकाळी सोय भूस गीस भरून ठेवलं आपल्या कॅरेटमध्ये, जेणेकरून संध्याकाळी खायला. आणि हे पहा गोरं इथं बांधले, कारण की गोरं लय हे कुठंच राहीना, तर कुठं बांधलं तुमचं चिकचिक करून टाकायले. बैल इकडं बांधलाय चारून आणून, ते पण नुसतं चिकचिक करायला, पाऊस बारीक बारीक पडायला, समजा चिकचिकच होऊन चाललंय. मग तितक्यात मग शेळी बी गुम जगली होती, चारा समजा खाल्ला होता, तिला बाजूला बांधलं आणि तिचा चाराही केला. आणि पहा पाऊस बारीक बारीक चालूच आहे. मग बसलो झाडाखाली, म्हणलं जसं आराम करावं. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्टमध्ये. पण त्याआधी एकदा कोंबड्या खायला टाकतो. कोंबड्या खायला टाकलं आणि त्या पहा कशा खायल्यात मधात भाकरीचे तुकडे हे.